नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने सुरक्षा व्यवस्थापन बैठक संपन्न झाली आहे. बस स्थानकावरील बंद पडलेल्या बसेस पंधरा एप्रिलपर्यंत स्कॅममध्ये टाकण्यात येतील. हिरकणी कक्ष अवध्यात करणे, महिला स्वतंत्र चौकशी व सुरक्षा हेल्प डेस्क आणणे, महिलांसाठी विशेष पिंक ॲटो रिक्षा संख्या वाढवणे, बसेस पार्किंगसाठी वेगळी व्यवस्था करण्यात यावी, बस स्थानक परिसरात केवळ गरजेपुरत्याच बसेस थांबवण्यात याव्यात, बस स्थानक परिसरात सर्व बसेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावे, बस स्थानकावरील सर्व सेवक व कर्मचाऱ्यांना गणवेश व I card सक्तीचे करण्यात यावे, बस स्थानकात कर्मचारी व प्रवासी या व्यतिरिक्त इतर कोणालाही जास्त काळ थांबण्यास मुभा नाही. टोल फ्री नंबर एकशे बाराचे फलक दर्शनी भागातच असावे. शाळा कॉलेजमधून एक हजार अठ्ठ्याण्णव या टोल फ्री नंबर संदर्भात जनजागृती, बीट मार्शल दामिनी पथकाची गस्त वाढवणे, हे सर्व राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्री रूपाली चाकणकर यांनी हे माहिती दिली आहे.